हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि सकाळी म्हणजे नाश्ता वगैरे सगळं झालेलं होतं कामावरून. त्यानंतर काल मी ही एक साडी होती घरामध्ये जुनी, तर ती फाडून ठेवली होती त्याची पायपुसणी बनवायसाठी. तर ते अशा दोन आहेत माझ्याजवळ. तर सगळं काम वगैरे आवरून झालेलं होतं, म्हणलं चला पायपुसणी बनवायला चालू करूया. आणि अगोदरसुद्धा मी बनवून ठेवलेल्या होत्या, नंतर काही जमलं नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आज तरी एक बनवायला घेऊया. आणि बनवायला घेतल्यानंतर लगेच काही पूर्ण होत नाही, 1, 2, 3 दिवस तरी लागतेत, कारण कंटिन्यू काय आपल्याला बसणं जमत नाही त्याच्यामुळं. तर आज रविवार आहे, 26 जानेवारी आहे. तर 26 जानेवारीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि रविवार असल्यामुळं सुट्टी होते, त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं बाहेर जाऊया. आणि घरामध्ये जी मशीन आहे तर त्याला मला खालचं जे पाटा आहे तर तो पण आणायचा होता. तर मशीन आणायची होती आणि ब्लाऊज शिवायला म्हटलं सुरुवात करूया, कारण ब्लाऊज आता खूप दिवस झालं मी काही शिवलेले नव्हते, त्याच्यामुळे म्हटलं चला चालू करूया.
एवढं पण परफेक्ट
नाही जमत, म्हणजे शिवलेले होते बऱ्यापैकी मी अगोदर, नंतर काही जमलंच नाही, त्याच्यामुळं म्हटलं आता बघूया अजून एकदा ट्राय करूया. आणि शिलाई वगैरे भरपूर असते. आता गावाला गेल्यानंतरच मी 5-6 ब्लाऊज बाहेरून शिवून घेतले. त्यापेक्षा म्हटलं चला आता आपल्याला आपल्याला जर येत असेल तर काय म्हणलं आता घरामध्ये बसून तर काय करायचं, मग ब्लाऊज वगैरे थोडंफार शिवूया, आपलं आपलं जरी झालं तरी भरपूर होतंय, म्हणलं चला. तर जस्ट आम्ही उतरलो आणि बागेमध्ये बघा भरपूर गर्दी होती. आज 26 जानेवारी असल्यामुळं सगळ्यांना सुट्टी असते. इथं स्कूलला सुद्धा सुट्टी आहे. आपल्या गावाकडं कसं 26 जानेवारी सेलिब्रेशन करते, तर इथं काहीच तसं करत नाहीत, कारण ग्राउंड वगैरे पण इथं स्कूलला नाही, त्याच्यामुळं सेलिब्रेशन तर काय करतच नाहीत. फक्त स्कूलमध्ये क्लासमध्येच काहीतरी ॲक्टिव्हिटी वगैरे करते तेवढंच. तर बघा लहान मुलं वगैरे सगळे खेळत बसलेत आणि थंडी पण आहे, त्याच्यामुळं उन्हाला सगळेजण बसलेत. बाकीचं काही खायला वगैरे इथं स्टॉल वगैरे सुद्धा आहेत. आणि 26 जानेवारी असल्यामुळं गाणी वगैरे इथं लावलेली होते मोठ्या आवाजामध्ये. तर चला म्हणलं थोडा वेळ इथं बसायचं, श्री आणि उर्वी दोघं पण खेळते, तोपर्यंत बसूया म्हणलं आणि नंतर घरी जाऊया.
तर कंपनी बागेमध्ये गेलो, थोडा वेळ थांबलो आणि येता येता मशीनचा जो हा खालचा पार्ट आहे तर तो घेऊन आलो आम्ही. तर इथं बघू शकता तुम्ही. आणि गावाकडच्या मशीन आहे तर त्या वेगळ्या असतात. वेगळ्या म्हणजे इथं खालचा पार्ट तुम्ही बघू शकता, पायंडा वगैरे आहे तर तो थोडासा वेगळ्या पद्धतीचा आहे आणि आपल्या गावाकडे असते त्या वेगळ्या थोड्या दिसते दिसायला. आणि साधीच आहे, म्हणजे पिको फॉल वगैरे काय करता येत नाही, फक्त शिलाई मारायला येते ह्याच्यावरती. आणि आल्या आल्या पहिल्यांदा हेच काम केलं, जोडायचं. जोडून काय मी आणलेली नव्हती, कारण इथं वरती आणायचं म्हणलं तर थोडासा प्रॉब्लेम होतोय, त्याच्यामुळं आणल्यानंतरच जोडून ठेवली. आता फक्त वरचा पाटा आहे तर तो तो जोडायचा राहिला आहे. त्याला स्क्रू वगैरे लागते, म्हणजे स्क्रू आहेत पण होल वगैरे मारायला लागते, त्याच्यामुळं काय जोडला नाही मी, फक्त आहे असंच ठेवलं आहे थोडा वेळ. म्हणलं बघूया कसं दिसते. तर मशीन वगैरे जोडून घेतली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बोरन्हान करायचं होतं उर्वीचं आणि श्रीचं दोघांचं पण. तर एकदम साधं सिंपल असं डेकोरेशन केलं आहे, तुम्ही बघू शकता. सगळं सामान वगैरे कालच आणून ठेवलेलं होतं, रविवार होता. तर त्याच्यानंतर 4च्या नंतर सगळ्या बायका वगैरे बोलवल्या आणि बोरनानला सुरुवात केली. तर येऊन बसलेल्या होत्या, अजून यायचे होते सगळेजण, तोपर्यंत म्हणलं चला आवरून बसूया.
त्याला सोड, ती पळतंय तिकडं.
तर इथे सगळ्यांनी ओवाळून घेतलं आणि दोघं पण बसले होते शांत. पण श्री अगोदर बसायला नको म्हणत होता. नंतर त्याला म्हणलं मोबाईलवरती गेम लावून देते म्हणल्यानंतर बसला होता शांत. तर आणि श्रीचं हे पाचवं बोरन्हान आहे, त्याच्या सॉरी चौथं बोरन्हान आहे आणि पुढच्या वर्षी आता त्याचं शेवटचं असेल आणि उर्वीचं तिसरं आहे. तर 5 वर्ष आता दोघांचं पण करायचं म्हणलं. तर चला आता सगळ्यांनी ओवाळून घेतले, 6 जणी झाल्या होत्या म्हणून तिला पण ओवाळायला सांगितलं.
इकडच्या साईडला एक व्हायला पाहिजे ना.
हा, इकडे एक आणि इकडे.
राधिका होच तिकडे.
मूठ बरी हे बघा.
एक येतं माग र.
हा, होतं उभार की रे. चॉकलेट घ्यायला येते इथं.
हा, उभार की.
बघायचं लांब ना, लांब ना बघायचं.
दोघी दोघी करा. त्याच्यातलं नाही, परातीतलं नाही घ्यायचं.
तर बोरन्हान करून झालेलं आहे आणि उर्वी थोडंसं रडत होते. तर पोरांचं चाललेलं होतं चॉकलेट घ्यायचं, गोळा करायचं. तर तिच्या पण हातात तिला अगोदरच दिलेलं होतं, पण कशासाठी तर रडत होती ती. ते सगळ्यांचं आवरून झालं, त्याच्यानंतर चहा वगैरे ठेवला, तर इथे बघू शकता. तर आता हे सगळं मला आवरायचं आहे आणि त्याच्यानंतर काही फोटो काढलेले होते, तर इथे तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आमचं बोरन्हान करून झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच समाप्त करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.